ज्ञानविकास विद्यालय भराडी, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा तसेच प्रगती उच्च माध्यमिक विद्यालय सावखेडा येथील विद्यार्थ्यांनी मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो अशा विविध घोषणा देत विद्यार्थ्यांनी गावामधून प्रभात फेरी काढून मतदान मेरा अधिकार अशी साखळी करून जनजागृती केली आहे. पाहुयात.
मतदारांनी सामाजिक बांधिलकी जपत तसेच आपले वैयक्तिक कर्तव्य समजून लोकशाही बळकट करण्यासाठी सर्व मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजवावा, असे आवाहन ज्ञानविकास विद्यालय भराडी, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा तसेच प्रगती उच्च माध्यमिक विद्यालय सावखेडा येथील विद्यार्थ्यांनी मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो अशा विविध घोषणा देत विद्यार्थ्यांनी गावातून प्रभात फेरी काढून व ज्ञानविकास विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मतदान मेरा अधिकार अशी साखळी तयार करून जनजागृती केली. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, आद्य कर्तव्य भारतीयांचे, पवित्र कार्य मतदारांचे, जनामनाची पुकार, मतदान आपला अधिकार, मतदानासाठी वेळ काढा व आपली जबाबदारी पार पाडा, आपले मत आपले भविष्य अशा घोषवाक्यांच्या माध्यमातून मतदान करण्याचे आवाहन केले. लोकसभा दोन हजार चोवीस सार्वत्रिक निवडणुकीसाठी स्वीप अंतर्गत मतदार जागृती अभियान यावेळी अनिता टाकळकर व प्राचार्य रायभान जाधव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. Vishal Chavan, M C N news, Bharadi, Sillod.